नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन भागामध्ये. तर आज आहे दिवस चौथा. आज आपण भेट दिली आहे श्यामनगरची राजमाता या नवरात्री उत्सव मंडळाला. तर चला बघूया त्यांचा सजावट, बघूया त्यांचा इतिहास ऐकू, परत अ, त्यांची खासियत जाणून घेऊ त्यांच्या कार्यकर्त्यांकडून आणि अजून काहीतरी खूप नवीन गोष्टी जाणून घेऊ. तर साक्षात देवीचं नवरूप पाहूया.
चालू.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या युट्यूब चॅनलवर. अ, तर मी काय तुम्हाला प्रश्न विचारेन तर त्याचे उत्तर द्या. अ, तर अ, मी पहिला प्रश्न विचारतो की आपल्या मंडळाचा इतिहास काय आहे?
अ, नमस्कार, माझं नाव मंगेश ठाकूर. अ, मी या मंडळामध्ये अ, साधारण दहा ते पंधरा वर्षापासून कार्यरत आहे.
हो.
तर अ, मंडळाचा इतिहास असं बोलायला झालं तर म- मंडळाची स्थापना मंडळाला मंडळाचं हे बेचाळीसावं वर्ष आहे सध्या. तर अ, जसं जसा उत्सव पुढे पुढे जातो तसा वेगवेगळे नियोजन असेल किंवा काय असेल तर त्यानुसार आम्ही एक एक पद्धतीने दरवर्षी नियोजन करत असतो.
हो.
आता आगमन झालं, आता तुम्ही पाहत आहात की मूर्ती एक अ, म्हणजे वेगळ्या रूपात आम्ही यावर्षी बसवलेली आहे किंवा अ, मंड- मंडपाचं डेकोरेशन वगैरे असेल किंवा काय असेल ते एक म्हणजे दरवर्षी काहीतरी नवीन पायंडा घालू त्या अ, त्यानुसार आम्ही पुढे पुढे एक पावलं टाकत असतो.
हो, आणलेले. हो, तर ह्या वर्षीची काली माताची जी आपण मूर्ती आणलेली आहे त्याच्या मागे कॉन्सेप्ट काय आहे?
कॉन्सेप्ट असा म्हणाला तर आता जसं मी तुम्हाला एक माझ्या पर- पहिल्या उत्तरात सांगितलं की दरवर्षी आम्हाला नवीन काहीतरी कसं कॉन्सेप्ट असतात, तसंच आम्ही गेल्या तीन ते चार वर्षापासून म्हणजे पर्यावरणपूरक मूर्ती, एक समाजामध्ये पर्यावरण विषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी आम्ही पर्यावरणपूरक मूर्तीची स्थापना करतोय.
हो.
तर गेल्या वर्षी पण आम्ही नवीन सातत्य पूर्ण ठेवण्यासाठी एक, अं, देवीचं वेगळं रूप आणलं, ते अं, देवीचं वेगळं मातंगी देवीचं रूप आणलं आणि या वर्षी आम्ही कालीमातेचं रूप आणलं, म्हणजे ल- लोकांसमोर काहीतरी वेगळं ठेवायचं.
मातंगी देवी, काली माता,
तसंच पुढच्या वर्षी काहीतरी दुसरं रूप असेल देवीचं, तर त्यानुसार त्यानुसार आम्ही एक एक, अं, पुढे करतोय.
त्या दुसरं रूप
अ, तर ह्या वर्षीच्या सजावटीबद्दल काय सांगाल?
अं, जसं मी तुला मगाशी सांगितलं की अं, आम्ही यावर्षी कालीमातेचं स्वरूप ठेवलंय, तर त्या अनुसरूनच आम्ही सजावट पूर्ण केली आहे. म्हणजे आम्हाला असं दाखवायचं की प्राचीन मंदिर म्हणजे आपण जे अं, जुन्या फिल्म सेटवर बघितलं असेल किंवा आता उदाहरणार्थ दिवार पिक्चर्स वगैरे आपण बरेच सेट वगैरे, तर त्या टाईपचं आम्हाला पूर्ण तर मंदिर दाखवायचं होतं.
हो.
तर त्या अनुसार अं, जे आपले ज्यांनी सजावट साकारले महाराष्ट्र सुप्रसिद्ध कला दिग्दर्शक अमरनाथ विधाते यांनी, तर त्यांनी त्या पद्धतीने एक बारकाईने प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देऊन त्या अनु- अनुसरून त्या लोकांनी पूर्ण सजावट केली आहे.
हो.
आता तू बघितलं असेल कवट्या वगैरे लटकवल्या किंवा बाकी शंकराचं, म्हणजे एक शंकराची थीम ठेवून आम्ही पूर्ण कालीमातेला अनुसरून पूर्ण ते हे केलं.
हो. थीम.
तर त्यांच्यासोबत त्यांनी अं, खूप मोठे म्हणजे सहकार्य केलं आम्हाला. जसं त्यांचे सहकार्य असेल जेम्स, मी त्यांचे नावं आवर्जून जेम्स असेल किंवा श्यामाला दामन असेल, तर त्यांनी आम्हाला पूर्णपणे सहकार्य केलं ही सजावट उभा करण्यासाठी.
अ,
दिवस रात्र.
अच्छा, अ, तर ह्या वर्षीची मूर्तीची खासियत काय सांगाल तुम्ही?
अं, ह्या वर्षीची मूर्तीची खासियत अशी सांगायला आलं अं, तर आता मगाशी तुला सांगितलं इको फ्रेंडली मूर्ती आहे.
इको फ्रेंडली. हो.
तर मूर्तीचा या मूर्तीच्या आमच्या देवीच्या मूर्तीचा प्रेम कदम यांच्याकडून आम्ही सुरुवात केली की आपलं इको फ्रेंडली मूर्ती म्हणजे आता असं बघायला गेलं की कागदापासून मूर्ती बनवली आहे, पण ती समोरच्या कुठल्याही व्यक्तीला तुम्ही विचारलं तरी तो असं सांगू शकत नाही की बाबा कागदापासून बनवले म्हणून.
हा.
तर त्याचा एक बेनिफिट मध्ये असं ती लवकर विघटन होते, विसर्जनासाठी आहे.
हो.
आणि तसेच सरकारने आपल्याला निर्बंध गेल्या वर्षीच लागले, जसं गणेशोत्सवाच्या टायमात तुम्ही पाहिलं असेल की प्रत्येक पीओपी वरती निर्बंध आले किंवा दुसऱ्या गोष्टीवरती निर्बंध आले, तर त्या अनुसरून आम्ही पर्यावरणपूरक नवरात्रोत्सव कसा साजरा करू हे आम्ही दुनिया म्हणजे आपल्या बाकी मंडळासमोर ठेवतोय.
हो. हो. खूप छान नवरात्री उत्सव साजरी करताय मंडळ. अ, तर आपल्या देवीचं आगमन कसं होतं? आगमन विसर्जन बद्दल कसं काहीतरी माहिती द्या.
आगमनाबद्दल सांगायचं झालं तर तुला तर यावर्षी तर असं बघायला गेलं खूप ग्रँड झालंय. म्हणजे आम्ही असं एक्सपेक्ट नव्हतं की असं आगमन होऊ शकतं म्हणून, कारण आम्ही यावर्षी तुला कालीमातेच्या ज्या रूपानुसारच आहे तर एक अघोरी नृत्य करणारे एक मंडळ आम्ही हरियाणावरून बोलवलं खास करून इथे.
हो.
हा, तर त्यांची जी कला सादर केली त्यांनी खूप खूप चांगली कला सादर केली. तर आता आम्हाला म्हणजे आपल्या डीएम मध्ये असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, प्रत्येक मेसेज येतात तेव्हा तुमचं जे आगमन झालं तर मला ते बोलले की मुंबईत असं कुठे आगमन झालं असेल नवरात्रोत्सवाच्या टायमात तसं तुम्ही केलंय, म्हणजे असं सगळ्यांचं अप्रिशिएशन खूप जास्त प्रमाणात झालं असेल.
खूप भेट.
आणि आता तू विसर्जन सांगायला झालं तर आता अजून तरी त्या गोष्टीला खूप वेळ आहे, बट आम्ही असाच हे करतो की विसर्जन एक पारंपरिक आमच्या इकडची पद्धत आहे, म्हणजे बाहेर कुठे जाणार तिथेच आम्ही मूर्ती शेवटपर्यंत असते आणि नंतर आम्ही आरती किंवा भजन म्हणत आपल्या श्यामनगर तलावाला विसर्जन करण्यासाठी घेऊन जातो.
हो. हो.
एक पारंपरिक पद्धत आम्ही नवीन नवीन पद्धत आम्ही अवलंबली त्याच्यामध्ये.
हो. तर मंडळ सांस्कृतिक कार्यक्रम काय करतं उत्सवामध्ये?
नवरात्र म्हणजे आमचं असं सांस्कृतिक कार्यक्रम म्हटलं तर वर्षभरही चालू वर्षभर जातात. खास करून नवरात्रोत्सव सांगायला झालं तर लहान मुलांसाठी विविध प्रोग्राम असतात असतात किंवा मुलांना चिल्ड्रन्स लहान मुलांसाठी खेळाच्या स्पर्धा असतील किंवा विभागातील ज्येष्ठ नागरिक असतील किंवा काय असेल त्यांच्यासाठी हेल्थ कॅम्प असतील किंवा बोलतात ना की डोळ्यांसाठी काय असेल वगैरे किंवा नेत्र तपासणी वगैरे, तर ते वगैरे आम्ही एक एक कॅम्प चालवतो.
हो. हो हो. हा.
तसेच या संडेला ब्लड कॅम्प आहे, म्हणजे असे वेगवेगळे उपक्रम असतील ते आम्ही दरवर्षी साजरे करत असतो.
अ, तर अ, आपण भाविकांना काय संदेश द्याल मंडळाकडून?
भाविकांना एक संदेश द्यायचा झाला की आम्ही स्वतःहून कधी एक्सपेक्ट केलं नव्हतं की एवढ्या लोकांना आम्ही आकर्षित करू आमच्या मंडळातर्फे किंवा जे आम्ही दरवर्षी करत झालं, कारण दोन ते तीन हल्ली तीन ते चार वर्षापासून आम्ही या उत्सवाला म्हणजे बोलतो सगळ्यांकडे पत्र पोहोचवण्याची सुरुवात केली आहे.
हो.
तर त्यानुसार आम्ही प्रत्येकाला मी एकाच संदेश देईन की सर्वांनी मनोभावे या, देवीचं दर्शन घ्या, प्रसाद घ्या आणि म्हणजे आपापल्या फॅमिलीला आपण सुखरूप राहा.
हो.
अ, तर हे उत्सव आपण करताय ते म्हणजे किती अ, किती लोकांची मेहनत बोलू शकतो आपण?
आता याच्यामध्ये असे हातावर मोजण्यासारखी माणसं नाहीत, खूप माणसं आहेत. या आता तू जो सेटअप बघत असेल किंवा बाकीचं काय बघत असेल किंवा जे बाकी सर्व बोलत लहानापासून थोरापर्यंत, म्हणजे ज्यांनी मंडळ आमचं चालू केलेलं आहे त्या प्रत्येक माणसापासून आता आताचा जो सातवी आठवीतला पण मुलगा असेल तो इथे अं, राबत असतो.
हा. हो.
तर उदाहरणार्थ की याचं काय काम असेल, सेटअपचं काय काम असेल किंवा डेकोरेशन मंडप मंडपातली साफसफाई असेल किंवा देवीचं काय करायचं असेल किंवा कुठे बाहेर जायचं असेल, तर प्रत्येक छोटीतल्या छोट्या गोष्टीपासून मंडळामध्ये प्रत्येक कार्यकर्ता उत्स्फूर्त आणि हिरिरीने सहभागी होऊन तो कार्य करत असतो.
डेकोरेशन असेल. हो. अ, तर आमच्या कम्युनिटीला तुम्ही काय संदेश द्याल मंडळाकडून?
अं, मंडळातर्फे युट्यूब कम्युनिटीला किंवा माझ्या तुम्हा सर्व मित्रांना मी एकच सांगू इच्छितो की अं, नवरात्रोत्सव सगळीकडे जसा साजरा करताय त्यालाच चांगल्या पद्धतीने साजरा करा. अं, अजून जेवढा पर्यावरण पूरक होईल, म्हणजे जेवढी आपण जसं सरकारने अं, निर्बंध टाकले तर त्याच्या अनुसरून आपण एक ऑप्शन म्हणून सर्व गोष्टी करत जर चांगले करता येईल, तसंच सर्व मंडळांना मी एक संदेश की पर्यावरणपूरक जे- जितकं होईल तितकं अं, नवरात्रोत्सव असेल किंवा गणेशोत्सव असेल साजरा करा.
हो. अ, तर खूप छान अ, नवरात्री उत्सव साजरी करताय हे मंडळ. मेन मेन म्हणजे तर इको फ्रेंडली वे मध्ये करताय. तर अ, खूप खूप धन्यवाद तुमचे. अ, आणि अ, या ह्या मंडळाने नवरात्र नवरात्री उत्सवाला एक वेगळीच ओळ- ओळख दिली आहे. तर thank you, खूप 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 आभार.
अं, धन्यवाद मित्र, तुम्ही अं, तुमचा वेळात वेळ काढून आमच्या मंडळाला भेट दिली त्याबद्दल आम्ही आमच्या मंडळातर्फे व आमच्या कार्यकर्त्यांतर्फे तुमच्या सर्वांचे आभार मानतो.
हो. Thank you, thank you. जय माता दी.
जय माता.